सातशे रुपये जोडी, सतराशे रुपये जोडी, पंचवीसशे रुपये जोडी, सोळाशे रुपये जोडी, म्हणजे पाचशे रुपये जोडी बसल, चौदाशे रुपये जोडी बसल.
चौदाशे रुपये. नमस्कार, आज आपण जाणार आहोत द्वारकादास श्यामकुमार या साडीच्या शॉपमध्ये. हे शॉप रविवार पेठेत आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. यांच्या शॉपमध्ये मान्सून सेल महोत्सव जोडी ऑफर चालू आहे.
तर आता हे मान्सून सेलमध्ये जे ऑफर आहे ते एक एक दाखवतो. मान्सून धमाका ऑफर ऑफर आहे हे बघा, ही पाचशे रुपयाला जोडी, जोडी ऑफर आहे, पाचशे रुपयाला जोडी.
जोडी ऑफर
ही पण कॉटन सिल्कमध्ये पाचशे रुपयाला जोडी बसल.
पाचशे रुपयाला जोडी.
हम्म. हे खण पैठणीमध्ये आठशे रुपये जोडी बसल, खण आठशे रुपये जोडी.
खण Paithani आठशे रुपये जोडी. याच्यात कलर्स असतील ना?
हा कलर आहेत ना, आठ आठ कलर येतील. हे आहे बघा सिक्वेन्स ऑर्गेन्झा, हजार रुपये जोडी बसल.
ऑर्गेन्झा हजार रुपये जोडी. ही ओपन करता का?
हा बघा ना, लाईट वेट येते sequence organza, skirt border sequence, आत प्लेन येते वर आणि रिच पल्लू येतो असा, हा म्हणजे चिट पल्लू येतो.
आणि ब्लाऊज कसा आहे?
Blouse self blouse, running blouse येतो.
Running blouse हजार रुपये जोडी.
हा रनिंग ब्लाऊज येणार, हजार रुपये जोडी बसली. हे बघा, ही आईसाहेब Paithani, आईसाहेब Paithani सातशे नव्वद रुपये हे, हजारला जोडी बसली, हजारला जोडी.
कुठली Paithani? आईसाहेब Paithani सातशे रुपये, हजारला जोडी,
हे बाटिक प्रिंट सिक्वेन्स हजार रुपये जोडी, हम्म हजार रुपये जोडी बसते.
हजार रुपये जोडी,
हे पाचशे रुपये जोडी बसेल, कॉटन प्रिंट बाटिक प्रिंट.
पाचशे रुपये जोडी. ही कोणती आहे साडी?
हे कॉटन मध्ये आहे, चिटीनाड कॉटन.
कॉटन मध्ये
हे बघा, हे बनारसी पॅटर्न आहे, देण्या घेण्यासाठी पाचशे नव्वद रुपये सिंगल आहे, सातशे रुपये जोडी बसेल, सेल्फ सातशे रुपये जोडी.
बनारसी सातशे रुपये जोडी,
कलर वगैरे येतील, आठ आठ कलर येतील यामध्ये.
आठ कलर,
हम्म आठशे रुपये जोडी बसेल. ही ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा मध्ये ही नऊशे रुपये जोडी बसेल, नऊशे रुपये जोडी.
हम्म नऊशे रुपये जोडी,
ही ऑर्गेन्झा मध्येच आहे, डिजिटल ऑर्गेन्झा म्हणतो आपण. ही चौदाशे रुपये जोडी बसेल. रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट पल्लू. हे बघा, हे टिश्यू ऑर्गेन्झा मध्ये बाराशे नव्वद ची आहे, सातशे पन्नास रुपयाला बसेल,
सातशे पन्नास रुपये
सातशे पन्नास ला एक, एक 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 हा सातशे पन्नास ला एक बसेल.
जोडी एक.
हे पटोलामध्ये, पटोलामध्ये तर डिझाईन भरपूर आहेत, वेगवेगळे आहेत.
पटोला
ही आहे सतराशे पन्नासची, आठशे नव्वदला एक बसल.
आठशे नव्वदला एक.
याच्यामध्ये सातशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे नव्वद अशा वेगवेगळ्या रेंज आहेत त्याच्यामध्ये.
हां, अच्छा.
पटोलामध्ये भरपूर व्हरायटी आहे यामध्ये पटोलामध्ये. ही एक आहे कॉटनमध्ये, सहाशे रुपये Jodi बसेल, सहाशे रुपये Jodi, देण्या घेण्यासाठी छान चालणार आहे.
हं. ही सहाशे रुपये जोड.
हे बघा पटोलामध्ये असे वेगवेगळ्या बॉर्डर, वेगवेगळ्या डिझाईन. ब्रॉकेटमध्ये कमीत कमी सातशे रुपये Jodi, देण्या घेण्यासाठी फार हो ब्रॉकेट सातशे रुपये Jodi.
ब्रॉकेट सातशे रुपये Jodi.
हे सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क एक हजार पन्नासची, ही बसल पाचशे नव्वद रुपयाला, पाचशे नव्वद रुपयाला एक.
हां, पाचशे नव्वद रुपयाला एक.
हम्म तसं ब्रॉकेट ब्लाऊज येईल, हा पल्लू येईल रिच.
हां,
हा हे एक बघा बनारसी डोला, त्याच्यात बारा ते पंधरा कलर येतील. रिच पल्लू येईल, पूर्ण
पूर्ण साडी भरलेली आहे.
जरीचं काम येईल याच्यामध्ये,
हं.
पूर्ण जरीचं काम, पूर्ण भरलेलं.
ही कितीला?
ही आहे दोन हजारची, एक हजार नव्वद रुपयाला बसेल, एक हजार नव्वद Offer मध्ये.
एक हजार नव्वद रुपयाला सिंगल
सिंगल सिंगल सिंगलचे पॅटर्न सांगतो मी आता. डोला डोला सिल्क दोन हजारची आहे, एक हजार नव्वदला बसते.
डोला सिल्क.
बनारसी डोला
ओके.
बघा Paithani मध्ये, ही आहे अठ्ठावीसशेची.
अठ्ठावीसशेची
हा Paithani सी बाय सी, ही सतराशे नव्वदला बसेल.
सतराशे नव्वदला.
हम्म हे बघा भरलेला पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल हिला.
प्लेन ब्लाऊज आहे.
हा प्लेन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते आणि पूर्ण बुट्टी येते, पूर्ण बुट्टीनं भरलेली आहे.
अच्छा.
ही आहे कलांजली,
कलांजली Paithani
कलांजलीमध्ये ही जे Paithani आहे मुनिया, कलांजली मुनिया, ही आहे अठ्ठावीसशे नव्वदची, चौदाशे नव्वदला बसल.
मुनिया अठ्ठावीसशे नव्वदची चौदाशेला.
रिच पल्लू, मीनाकारी पल्लू आहे टोटल, आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल, ह्याला पण पूर्ण बुट्टी येईल, पूर्ण भरलेली, चौदाशे नव्वदला बसल.
हां, हम्म. चौदाशे नव्वदला.
हम्म अरे ठीक आहे, व्यवस्थित रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हे आहे लाइनिंग Paithani मध्ये पंचवीसशे नव्वदची आहे.
हां,
ही बसल चौदाशे नव्वदला आपल्याला.
चौदाशे नव्वदला.
हे बघा, भरलेला पदर आहे याचा आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल याला.
हां,
पूर्ण लाइनिंग येते, पूर्ण ना लाइनिंग Paithani मध्ये, रिच पल्लू.
पूर्ण लाइनिंग आहे Saree.
ही आहे लोटस Paithani. लोटस Paithani पंचवीसशेची आहे, चौदाशे नव्वदला बसेल.
चौदाशे नव्वदला.
हम्म हे बघा, रिच पल्लू आहे त्याचा पण आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पूर्ण बुट्टी याला.
हां,
आणि हे टोटल जे आहेत ना, हे लोटस मोर आहे.
बॉर्डर पूर्ण आहे.
हा, लोटस कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. तुम्हीतल्या कशाला घ्यायला?
याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
हम्म ह्याच्यामध्ये आठ कलर येते.
याच्यामध्ये कलर्स किती आहेत? आठ कलर आहेत.
हम्म आठ कलर. आम्हाला काय हे सिंथेटिक मध्ये तेराशे रुपये जोडी आहे.
हम्म. तेराशे रुपये जोडी.
हा, हे सिंगल सहाशे नव्वदला बसेल.
सहाशे नव्वद रुपये जोडी.
हम्म एक एक सिंगल सहाशे नव्वदला.
एक, अच्छा,
हे बघा, हे दोन हजारचे एक हजार नव्वदला बसेल.
एक हजार नव्वदला.
हम्म हे फॅन्सी टिश्यू मध्ये, कमी रेंजचा टिश्यू मध्ये हा पदर झाला आहे.
Fancy Saree टिश्यू. याचा पदर कसा आहे? अच्छा, हा पदर आहे.
हम्म हा पदर येतो, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येतं. हे बघा, हे सिंथेटिक मध्ये सहाशे रुपये जोडी.
सिंथेटिक सहाशे रुपये जोडी.
हे सहाशे रुपये जोडी. हे चंद्रकोर Paithani सातशे रुपये जोडी.
सातशे रुपये जोडी.
हा, चंद्रकोर मध्ये, चंद्रकोर मध्ये ही थोडी हेवी, सतराशे रुपये जोडी.
सतराशे रुपये जोडी.
हा, सतराशेला दोन बसतील. ही चंद्रकोर मध्ये पंचवीसशे रुपये जोडी.
पंचवीसशे रुपये जोडी.
हा, याच्या भारी अजून आहेत दुसऱ्या.
हं.
हे बघा, स्टार बुट्टी Paithani आपल्याकडे सोळाशे रुपये जोडी.
सोळाशे रुपये जोडी.
हा, स्टार बुट्टी Paithani,
स्टार बुट्टी Paithani.
स्टार बुट्टी Paithani आहेत. त्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत. आठी कलर सुंदर आहेत. हे बघा, आठी कलर छान आहेत, द्यायला पण रिच आहे, द्यायला घ्यायला वापरायला. स्टार बुट्टी Paithani. हे बनारसी पॅटर्न आहे, दोन हजारचा आहे, एक हजार नव्वदला बसेल.
हं.
बॉक्स पॅकिंग आहे, मी तुम्हाला हा एक हजार नव्वदला बसेल.
एक हजार नव्वद.
हे बघा, हे सिंथेटिक मध्ये आहे, फॅन्सी, सध्या लेटेस्ट चाललेलं.
हां,
हे नऊशे रुपये जोडी बसेल.
नऊशे रुपये जोडी.
हम्म हे पण वारली प्रिंट आहे, नऊशे रुपये जोडी बसेल.
हां, नऊशे रुपये जोडी.
हम्म.
हे कॉटन आहेत ना?
हे cotton mix Bhagalpuri type.
cotton Mix. हां,
हे बघा, हे सिंथेटिक आहे, कमीत कमी अडीचशे रुपये एक, म्हणजे पाचशे रुपये जोडी बसेल.
पाचशे रुपये जोडी.
हम्म. ठीक आहे, ही चौदाशे रुपये जोडी बसेल.
चौदाशे रुपये जोडी.
हा, एक सातशे नव्वदला आहे, चौदाशे रुपये जोडी. ही कलांजली Paithani अठ्ठावीसशेचे चौदाशे नव्वदला बसेल.
चौदाशे नव्वद रुपयाला.
हा, रिच पल्लू कॉम्बिनेशन फार छान आहे याचं, मीनाकारी पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन.
कलांजलीमधले कलर्स का?
हम्म व्यवस्थित तुम्ही कलांजली मधले अजून आहेत, भरपूर कलर आहेत यामध्ये, पण एवढेच दाखवले आपण. कलांजली एक म्हणूया, हे एक लोटस मध्ये भारी, लोटसवाली पहिली कमी मध्ये दाखवली ना, ही भारी मध्ये लोटस आहे, चार हजारची एकोणीसशे पन्नास रुपयाला बसते.
हां हां, एकोणीसशे पन्नासला.
हा, हे बघा मधले आहेत, पाचशे रुपये जोडी, सर्वात जास्त चालणारा.
पाचशे रुपये जोडी.
कलर डिझाईन भरपूर येतील यामध्ये, कलर तर आहेतच, पण याच्यात सात ते आठ डिझाईन येतात. एक हे बघा, एवढे कलर आहेत.
हे कॉटन आहे का मिक्स आहे?
हे कॉटन सिंथेटिक मिक्स येतं.
कॉटन मिक्स आहे.
हा, आठ कलर, आठ कलर आठ डिझाईन येतात त्याच्यामध्ये वेगवेगळे, आठ कलर आठ डिझाईन.
ओके, आठ कलर आठ डिझाईन.
शो ऑर्गेन्झावरती वर्क आहे.
Tissue organza.
हा, डिझायनर पॅटर्न आहे, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, लाइनिंग लहेरियामध्ये, सुंदर पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन
काय प्राइस आहे याची?
फक्त आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद रुपये.
हम्म
हा ब्लाऊज आहे ना?
हम्म बाराशे नव्वदचे आठशे नव्वदला बसते. सुंदर साडी, कलर कॉम्बिनेशन छान आहे. हे बघा, बनारसी बुट्टा आहे देण्या घेण्यासाठी, सहाशे नव्वद रुपयाला बसेल.
सहाशे नव्वद रुपयाला.
हम्म हे टिश्यू मध्ये कमीत कमी आठशे रुपये जोडी बसेल.
आठशे रुपये जोडी.
हम्म देण्या घेण्यासाठी छान. हे बघा, लाइनिंग Paithani आहे ही, लाइनिंग Paithani.
कुठली? लाइनिंग Paithani.
हा, सव्वीसशे नव्वदची आहे ही, बसेल सोळाशे नव्वद रुपयाला.
हां, सोळाशे नव्वदला.
सोळाशे नव्वदला रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि पूर्ण लाइनिंग आहे.
पूर्ण लाइनिंग आहे.
हम्म ही एक सी बाय सी Paithani आहे, सव्वीसशे नव्वदची, पंधराशे नव्वदला बसेल, पंधराशे नव्वद.
हां, पंधराशे नव्वदला.
हे बघा,
त्याच्यावरती बुट्टी आणि मोर दोन्ही पण आहे का?
हा, दोन्ही पण.